अयोध्येत प्राणप्रतिष्ठा झालेल्या भगवान श्री रामलल्लाची सुंदर आणि लोभस मूर्ती बनवणारे मूर्तिकार अरुण योगीराज यांच्या व्याख्यानाचं आयोजन शनिवारी 16 मार्च रोजी करण्यात आलं आहे.
विकास सहकारी बँक आणि रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या संयुक्त विद्यमाने अयोध्या इथं प्राणप्रतिष्ठा झालेल्या भगवान श्री रामलल्लांची सुंदर आणि लोभस मूर्ती बनवणारे शिल्पकार अरुण योगीराज यांच्या व्याख्यानाचं आयोजन शनिवारी 16 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी हुतात्मा स्मृती मंदिरात करण्यात आलं आहे. याबाबत अधिक माहिती रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या अध्यक्षा डॉक्टर ज्योती चिडगुपकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
अरुणजी योगीराज, श्रीमान अरुणजी योगीराज या कार्यक्रमासाठी येणार आहेत आणि त्यांचं व्याख्यान होणार आहे.
ते तिथंच आहे का? आलो.
त्याच्यासोबत ते चित्रफीत आणि त्यांचा कामाचा सगळा आढावा एक आतापर्यंतचा घेणार आहे.
फोटो करा.
आपल्याला माहिती आहे की शिल्पकला ही खूप महत्त्वाची भारतीय कला आहे की अख्ख्या जगात अशी शिल्पकला कुठेही बघायला मिळत नाही.
हां, पाठवा.
जगात कुठेही अगदी जुने जुने एन्शियंट डेज सुद्धा पाहिले, जसं की युरोप आहे किंवा ग्रीस आहे, इजिप्त आहे, तर पण आपल्या भारतीय कलेसारखी कला, शिल्पकला कुठेही पाहायला मिळत नाही. आणि त्यातून ज्या रामलल्लांचं लाखो करोडो लोकांनी दर्शन घेतलेलं आहे, अशा रामलल्लांची मूर्ती बनवणं म्हणजे एक मोठंच चॅलेंज त्यांना होतं. आणि आतापर्यंत त्यांनी अनेक अशा उत्कृष्ट मूर्ती बनवलेल्या आहेत, ज्यासाठी त्यांना पारितोषिकही मिळालेली आहेत. तर अशा या श्रीमानजी अरुणजींचा आपण गौरव करताना आणि त्यांच्याकडून त्यांचे अनुभव ऐकताना आपल्याला खरंच खूप मोठा आनंद होणार आहे. तर या कार्यक्रमासाठी सर्वांनी यावं यासाठी आपण आवाहन करावं अशी मी सर्वांना विनंती करते.
मेरे अनमोल क्षण रामलल्ला के संग अर्थात माय जर्नी विथ रामलल्ला असा शिल्पकार अरुण योगीराज यांच्या व्याख्यानाचा विषय आहे. हे व्याख्यान हिंदी आणि इंग्रजीतून होणार आहे. राजधानी नवी दिल्ली इथं इंडिया गेट येथील नेताजी सुभाषचंद्र बोस तसंच केदारनाथ येथील आद्य शंकराचार्यांची मूर्ती देखील अरुण योगीराज यांनीच बनवली आहे. या दोन्ही मूर्तींचं अनावरणसुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. या प्रसंगी अरुण योगीराज यांचा सत्कार करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला असून त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन अध्यक्ष डॉक्टर ज्योती चिडगुपकर यांनी केलं आहे. या पत्रकार परिषदेला विकास बँकेचे अध्यक्ष कमलकिशोर राठी, रोटरी क्लबच्या सचिव विद्या मणुरे, राजेंद्र आसावा, मनीष बलदवा, संदीप झवेरी, सलमान शेख आदी उपस्थित होते.